नमस्ते मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या लाडक्या भावाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट म्हणजेच स्वतंत्र दिन. तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही आमच्या गावातल्या शाळेवरती जायला निघलेलो आहे, म्हणजे तिथे मंदिराच्या इथे आहो. तुषार आहे आणि चेतनदा आहे. तर आता आम्ही चाललो आहो. कोणत्या आटी थांबल्या? बाबे आटी. आता इथे थांबलेलो आहो. तर तो आल्यावर भेटता आता तुम्हाला मी डायरेक्ट, नाही तर डायरेक्ट शाळेवरती गेल्यावरती भेटतो. तर चला आता नंतर भेटूया आपण.
गावाचा
तेरी ढाल पे चढ़ के कोई दर्द है क्या, तेरी धूल से भर के, तेरी धूप के रोशन, तेरी हवा के जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। ए दीदी मारे की सुवाली देखी, एक रोज वही मेरी ही टूटी है, और तेरा करे जमाना, माटी पे मर मिट जाना, जिगर में शामिल तेरा।
यो इकडे हिरवले.
व्यासपीठावर बसलेले सर्व आणि महिला वर्ग या सगळ्यांचं जिल्हा परिषद शाळा डावलपाडा आपलं शब्दसुमनांनी स्वागत करत आहे. आणि यानंतर फुलं देऊन सुद्धा स्वागत करण्यात येईल. त्याआधी मला दोन शब्द तुम्हाला सांगावेसे वाटतात. शाळा ही आपली आहे ही जाणीव पहिले ठेवा. इथेच याच ठिकाणी तुम्ही स्वतः घडलेला आहात आणि अनेक पिढ्या या ठिकाणी घडल्या आहेत. आपण आज आहोत, निसर्ग कुणालाही चुकत नाही, उद्या आपण नसणार आहोत, पण अनेक पिढ्या या ठिकाणी घडणार आहेत. त्याच्यामुळे जितकं तुम्ही इतर कार्यामध्ये हिरिरीने भाग घेता तितकाच भाग तुम्ही शाळेच्या प्रत्येक कार्यामध्ये घ्यावा. आणि हे मी प्रत्येक वेळेस भाषणात सांगत असते. आणखीन एक गोष्ट, आपल्या गावामध्ये मुली अतिशय हुशार आहेत, पण अगदी खेदानी सांगावं लागतं की 12वी नंतर अनेक मुली ह्या घरी बसतात, काही पुढे जातात, त्यांचं तर मी या ठिकाणी नक्कीच स्वागत करेन. पण प्रत्येक पालकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की मुलींना तुम्ही पुढे जाऊ द्या, कारण एक स्त्री शिकली तर संपूर्ण समितीचे उपाध्यक्ष त्याचबरोबर पुढील स्वागताचे संपूर्ण धुरा मी सुजन भाऊच्या हातात देते. नाही, त्यांचं सगळ्यांची नाव.
सखाराम साळुंके, पुरुषोत्तम फुलोरे, जगदीश फुलोरे, पप्पू म्हात्रे, ज्ञानदेव फुलोरे, गोपीनाथ म्हात्रे, नरेश फुलोरे.
नंतर आमच्या मध्यपुराच्या सगळ्या
आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झाला.
In world. I love my country very much. I am proud to be an Indian. My role model APJ Abdul Kalam. He was born on 6 September 1931. He was from Rameswaram, Tamil Nadu. He was a great scientist. He has the missile. He has launched the missile man of India. He believed in hard work. He is my role model. Jai Hind. Thank you, ma'am. Thank you, everyone.
Very welcome. पुढच्या मुलाचं आहे नचिकेत फुलोरे.
Independence Day. India got freedom on this day in 1947. It is a national festival of India. I love my country. आज 15 ऑगस्ट आहे. आज 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाचा रंगाचा आभार असतात. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नेत्रा आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आपण आज आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा दिवस आपल्यासाठी आनंदाचा.
अरे घराबिरा जाशील घेऊन. ए कुठं चालवली तुम्ही? सतीशला पहिले दे.
तुम्ही नावं घ्या, नावं घ्या. व्हिडिओ कोण गाडीला जा. थांबा ग.
One eternity later.
आहे. तर आता आम्ही चालले आहो गाडी आणायला, कार आणायला. फोर व्हीलर नवीन घेतली सुरतदानी, ती आणायला चालले आहो आम्ही. राजा नाही, अरे हारला.
यो ठेव माग.
थांब रे, ते चालले का तुझा? थांबा काय, हार मागं ठेवून दे, मग भेटता तुम्हाला. मित्रांनो आता हार पण मागं ठेवलेला आहे. मग सगळी जण निघल्या ना. आता तुम्ही बघू शकता इकडं बाहेर तुम्हाला गाडींच्या दिसतच असेल, सगळी जण निघल्या. हो ती बी घेतील ना, बरीच जणांना घ्यायला लागेलच. आता चला पुढं कुठं गेल्यावरती भेटतो, नाही तर डायरेक्ट शोरूम वरती गेल्यावरती भेटतो तुम्हाला. तर चला आता भेटूया आपण थोड्या वेळात. आता सगळी जण निघलेली आहे, आता निघले आम्ही. आग म्हणजे
त्याला समजा मग.
मित्रांनो आता आम्ही तशी शोरूमच्या इथे पोहोचलेलो आहे. आता गाड्या लावू मग आतमध्ये जाऊ.
जरा पुढे घ्या गाडी.
ही एक गाडी आहे ना, एक त्या गाडीनं ना अर्धी जण. मित्रांनो आता आम्ही तशी शोरूमच्या आतमध्ये आहो. इकडे ताई साहेब बसलेली आहे ना, अर्धी जण तिकडशी बाहेर आहे, ताई साहेब इथं बसलेले आहे. आता मी जराशा क्लिप्स काढून घेताव, शॉर्ट व्हिडिओ बनवायची पण आहे, त्याच्या क्लिप्स सुद्धा काढून घेताव. तर चला आता आपण भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो आता गाडीची पूजा वगैरे करून झाले, पण पाऊसच काही थांबणार. तुम्ही बाहेर बघू शकता पाऊस किती जोरात आले, म्हणजे तेवढा बी नाही बी आलेच. बघू शकता तुम्ही पाऊस. आता सगळी जण आतमध्ये यायला, आम्ही शोरूमच्या आतमध्ये आहो. तर आता जराशा अजून एक दोन सगळ्यांच्या कॅन्टीनमध्ये व्हिडिओ करताव न मग भेटताव तुम्हाला. सगळी जण आहे तिकडे बाहेर, सुरतदा आहे ना बाबा आहे ना बाकी सगळी जण आतमध्ये येले तिकडे तुम्ही बघू शकता. तर काय आता इकडे बाहेर पाणी काय अजून थांब नाही ना सगळी. हा केला तो तो अँटीना असतो सॅटेलाइटचा. <laughs> आता सगळी जण इथे आतमध्ये बसलेली आहे, बाहेर पाणी पडतं त्याच्यामुळे सगळी जण आतमध्ये झाली. सगळ्यांना जरा उदासी झाली, गाडी आता घ्यायची ना, पाणी मारायची सुरुवात झाली. काय करायचं आता, पाणी पडतं आता पडून दे.
तर मित्रांनो, आता म्हात्रे फॅमिलीमध्ये सुद्धा अजून एक नवीन मेंबर ऍड होणार आहे. मानव म्हात्रे हे एर्टिगा घेणार आहेत. तुम्ही बघू शकता, कोटेशन बिटेशन काढलेलं आहे सर्व काही. आता थोड्याच दिवसात हत्यार कमिंग सून आहे, टेन्शन घेऊ नका. लवकरात लवकर एर्टिगा येणार आहे मानव म्हात्रे यांची. टेन्शन घ्यायची बात नाही काही, नाही काय <laughs> भाई. एर्टिगा घेतली लगेच मना बाहेर करला.
घेतल्याबद्दल खूप भारी फील वाटत असेल ना आतमध्ये बसायला.
एसी बीसी आहे मस्त एकदम मजेत.
दाखव ना कुठे बसले आपण.
आंसू गिरे काली घटाएं छटी, जलते रहे अरमा सभी, तुझसे ही ठंडक पड़ी.